दोन्ही भाऊ एकत्र आलेत ही चांगली बाब, गोगावले यांचं वक्तव्य. शेवटी ते भाऊ भाऊ असल्यामुळे कधी ना कधी येणारच होते. मात्र दोन्ही भाऊ एकत्र जरी आले तरी महायुतीला कुठेच अडचण येणार नाही, कारण आम्ही जनतेचे सेवक म्हणून काम करतोय. जनतेने आम्हाला सेवक म्हणून स्वीकारलंय, भरभरून दिलंय. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका यामध्ये ते जनतेचं प्रेम मिळणार आहे. त्यामुळे आम्ही काळजी करत नाही.
दोघंजणं एकत्र आले, चांगली बाब आहे. शेवटी भाऊ भाऊ आहेत, कधी नाही कधीतरी एकत्र येणार होते. ते आत्ताच्या अनुषंगाने आलेले आहेत मराठीच्या मुद्द्यावरून, हरकत नाही आहे. ते एकत्र आले आणि काही झालं तरी जे आमचं महायुतीचं काम चालू आहे ते असंच चालू राहील आणि कुठेही अडचण येणार नाही, अडथळा येणार नाही. कारण आम्ही जनतेचे सेवक म्हणून काम करतो आहे आणि त्यासाठी जनतेने आम्हाला जे काय स्वीकारलं आणि भरभरून दिलं आहे ते येणाऱ्या पुढच्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, याच्यामध्येही आम्हाला तोच हिस्सा देणार आहे भरभरून. त्यामुळे आम्ही काही कोण काळजी करत नाही.